साहेब, आजची जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली कशा संदर्भात आहे?
आज जे पत्रकार महोदयांना आम्ही मित्रांना या ठिकाणी बोलावलं, सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. मागच्या ह्याच महिन्यामध्ये एक घटना घडली की हिंगोली लोकसभेचे उबाठाचे खासदार पाकिस्तानी आणि अफगाणिस्तान या देशाचा एजंट म्हणून काम करणारी कल्पना भागवत, सन्माननीय खासदारांची ओळख झाली कशी? सन्माननीय खासदार महोदयाने एक लाख पंचेचाळीस हजार रुपये याच्या अकाउंटमधून ट्रान्झॅक्शन कसं झालं? ही बाई कोण आहे? मग आज जर पोलीसच्या दृष्टिकोनात जर ही हेरगिरी करत असेल, पाकिस्तानचा एजंट म्हणून जर या देशामध्ये ही बाई काम करत असेल, तिच्या अकाउंटवर जवळजवळ एकोणीस कोटी रुपयाचा एवढा मोठा फंड त्या ठिकाणी मिळत असेल आणि त्यातलं त्यात हिंगोली लोकसभेचे उबाठाचे खासदार यांनी सुद्धा एक लाख पंचेचाळीस हजार रुपये त्या बाईला दिले. हे कशासाठी दिले, का दिले? ती जर पाकिस्तानची एजंट आहे ही जर पोलीस जर सांगत असेल आणि याच ठिकाणी मुस्लिम समाजाचा एखादा जर खासदार राहिला असेल किंवा खासदार राहिला असता तर भारत सरकार त्या खासदाराला तात्काळ तिहार जेलमध्ये आज बंद केला असता. एन I एमची चौकशी झाली असती, आज गुन्हे अन्वेषण विभागामार्फत चौकशी झाली असती, ईडीची चौकशी झाली असती, काय त्याला जेलमध्ये टाकलं असतं. मग माझा प्रश्न सरकारला एक आहे, जर तुम्ही एकाला एक न्याय देता, एकाला दुसरा न्याय देता, हे कुठल्या नियमात बसते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला घटना दिली, त्या घटनेमध्ये असा उल्लेख आहे का? या ठिकाणी मुस्लिम समाजाचा खासदार टाक राहिला असता ह्याच लोकांनी तात्काळ सरकारनं जेलमध्ये टाकलं असतं. तर मग माझा प्रश्न असा आहे की जर कल्पना भागवत ही जर हेरगिरी करत असेल, हे सिद्ध जर झालं असेल तर नागेश पाटील आष्टीकर यांना सूट का? यांनी सुद्धा देशद्रोह केलेला आहे, देशाची गद्दारी केली आहे, मग एका एजंटसोबत यांचे संबंध कसे आले? मग हा प्रश्न इथं कुठेतरी चौकशी झाली पाहिजेत आणि तात्काळ संबंधित खासदार यांच्यावर कारवाई झाली पाहिजेत, त्यांना अटक झाली पाहिजेत. याच्यासाठी आम्ही सरकारकडे ही मागणी करतोय.
साहेब, त्यांनी दिल्ली
तुम्ही दाखवलं काय नाही दाखवलं का हा प्रश्न नाही आहे. ऑलरेडी रेकॉर्ड रेकॉर्डला आलेला आहे. हे रेकॉर्ड तुम्हाला सांगतो कुणालाही याला झाकणार नाही, नष्ट करता येणार नाही. प्रश्न असा आहे की ती महिला कोण आज तुमच्या घरी हातगावपर्यंत पोहोचते, कशी पोहोचते, म्हणजे तुमचा काय संबंध येते त्या महिलेसोबत? आज तुम्ही सांगता तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्हाला मंदिर बांधायचं होतं म्हणून मंदिर बांधायला मी पैसे दिले. तिची आई बिमार होती म्हणून तिच्या आईला बिमार, ही तिची आई तुमची कोण? प्रश्न हा आहे ना. मंदिर बांधायला तुमच्या गावातल्या मंदिराचा कळस तुम्ही काढला नाही, तुमच्या गावात तुम्ही मंदिराला दहा पैसे रुपये दहा रुपये दिले नाहीत, होता तो महाराज तिथून तुम्ही हाकलून दिला काय, आणि तुम्ही या बाईच्या म्हणण्यावर कुठं मंदिर बांधता, काय संबंध येते? हे फक्त तुम्हाला सांगतो याच्यातून बाहेर कसं निघता येईल एवढ्या पुरतं हे केविलवाना प्रश्न आहे. आणि सन्माननीय खासदाराची मला कीव येते, मोठेपणानं सांगतात की मी पोस्ट ग्रॅज्युएट आहो. कुठं झालं तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट, आम्हाला कळू द्या की. मग एखादी व्यक्ती पोस्ट ग्रॅज्युएट आहे, एवढी टॅलेंट आहे, एवढं तुमचं क्वालिफिकेशन आहे, मग एवढं क्वालिफिकेशन असताना तुम्ही या बाईच्या जाळ्यात पडले कसे? मग तुम्ही तर हुशार समजता स्वतःला, शिकलेले सवरलेले समजता, मग तुम्ही या जाळ्यात पडले कसे, अडकले कसे, ओळख झाली कशी, ही तुमच्या क्वार्टरला येत होती कशी, आज तुमच्या हातगावला तुमच्या घरापर्यंत ही बाई पोहोचली कशी? याच्या मागं जो काही धागेदोरे आहेत हे सरकारनं शोधून काढावे आणि सन्माननीय खासदार यांना तात्काळ ताब्यात घ्यावं आणि यांची पूर्ण चौकशी करावी, विचारपूस करावी. आणि जो न्याय जर खऱ्या अर्थानं जर खासदार जर देशद्रोह करत असतील तर यांच्यावर देशद्रोह दाखल करणं हे सरकारचं काम आहे, करायलाच पाहिजे. एकाला एक न्याय, एकाला दुसरा न्याय नको आहे, एकच न्याय कुठेतरी असला पाहिजे. याच्यासाठी आम्ही तुम्हाला या ठिकाणी बोलू.
साहेब, लोकसभेमधल्या जनतेला काळं पाणी न पाजणारा खासदार एवढे पैसे देऊ शकते म्हणजे नेमका काय उद्देश असू शकतो त्याच्यामागे?
प्रश्न याच्यामध्ये कुठंतरी तुम्हाला सांगतो फार मोठा गोपनीय तुम्हाला सांगतो बंब फुटेल. कारण कसं आहे की अचानक एखादी व्यक्ती कुठल्याही ओळख पाळख नसणाऱ्या व्यक्तीसोबत एकदम एवढे समान लाखो रुपये आपल्या अकाउंटहून त्यांच्या अकाउंटहून ट्रान्सफर करणं हे तुम्हाला सांगतो हे साधी गोष्ट नाही आहे, हे अवघड गोष्ट आहे. सरकारनं गांभीर्यानं या बाबीकडे बघायला पाहिजेत आणि गांभीर्यानं कुठंतरी तुम्हाला सांगतो, कारण कसं आहे की देश हा मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघ, आज आमचा नांदेड जिल्हा असेल, यवतमाळ असेल, हिंगोली असेल, हे सरकारकडनं वेगळ्या अपेक्षानं पाहतात. तर या ठिकाणचा लोकप्रतिनिधी जर ह्या प्रकारे जर निवडून दिल्याच्यानंतर चाळी करत असेल तर अशा लोकप्रतिनिधीवर कारवाई करणं, याची चौकशी करणं हे गरजेचं आहे आणि चौकशी केली पाहिजे. आणि चौकशी करायला काय हरकत आहे?
जर तुम्ही दोषी नाहात तर आनंदाची गोष्ट आहे, आणि जर दोषी असाल तर शिक्षेस पात्र आहात तुम्ही. काय तुम्ही या भारत मातेशी तुम्ही आज धोका देतायत काय? मग ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर येतील. म्हणून आमची विनंती आहे सरकारला, नेमकं काय खरं आहे, नेमकं काय खोटं आहे हे कुठंतरी जनतेच्या समोर आलं पाहिजे. सरकारला माझी विनंती आहे की या घटनेवर आपण पांघरण न घालता किंवा कोणाला न वाचवता ज्या काही सत्य आहे ते जनतेसमोर आणलं पाहिजे.
त्यांनी दिली ते.
आनंदाची गोष्ट आहे, चौकशीला सामोर जायला पाहिजेत. काय बोलणं सोपं आहे, पण चौकशीच्या समोर जाणं हे कितपत सोपं आहे ते नंतर कळेल. कारण काय कर नाही तो डर काय, मान्य आहे मला. जर तुम्ही दोषीच नाहीत तर चौकशीला समोर जा. तुम्ही जातो म्हणले तरी जावंच लागणार आहे, नको म्हणले तरी तुम्ही जावंच लागणार आहे. याच्यामध्ये कोणती मोठी मोठ्या मोठ्या पंतप्रधानाच्या चौकशा झाल्या, मुख्यमंत्री जेलमध्ये गेले, गृहमंत्र्याच्या चौकशा झाल्या. आज मला सांगा, तुम्ही गृहमंत्री सुद्धा जेलमध्ये गेलेत, काय केंद्रीय मंत्री जेलमध्ये गेलेत, राजा राज्यातले बऱ्याच राज्यातले मुख्यमंत्री जेलमध्ये गेलेत. कायदा तर सर्वांसाठी सेम आहे, सारखा आहे. याच्यामध्ये कोण मोठं आहे? कायद्यापेक्षा आणि किंवा या देशापेक्षा कोणीही मोठं नाही, लक्षात ठेवा. कारण काय देश मोठा आहे, कायदा मोठा आहे, काय जनता मोठी आहे. ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी पोस्ट ग्रॅज्युएट माणसाला कळायला पाहिजेत. आणि त्यांनी असं हे करणं चुकीचं आहे की ती बाई माया चुलत भावाच्या पोराला भेटली, कोण्या ट्रेनमध्येच भेटली, मग ट्रेनमध्ये भेटली तर तिकडं कशी आली, पण तिकडं आली तर आली, हातगावला कशी गेली, हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे हो. हे सोपं आहे का हे? हां, हे सोपं आहे का? हे बिलकुल सोपं नाही. याच्या मुळापर्यंत जाणं गरजेचं आहे आणि सरकारनं याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजेत आणि काय सत्य आहे ते जनतेसमोर आणलं पाहिजेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणालाही भेदभाव न करता, जाती वाद न करता आपण या ठिकाणी कारवाई करणं गरजेचं आहे.
खासदार साहेब म्हणतात की मी मदत करणारा माणूस आहे. काय वाटते, विधानसभेत लोकसभेत आतापर्यंत किती मदती केल्या असतील? उदाहरण एखादं आहे का?
कोण मदत करणार माणूस?
खासदार साहेब म्हणतात मदत करणार आहे म्हणतात मी.
कोण? हा, सन्मान्य खासदार त्याच्या मुलाखतीत सांगतात की मी उदाहर अंतःकरणानं लोकांना जो का रंजले गांजले त्याशी मुनिबा आपुले, साधू तोची ओळखावा, देव तेथेच जाणावा आणि पूजा याची करावी. म्हणजे हे फार दानशूर माणूस हरिश्चंद्र आहे. हा हरिश्चंद्र राजा आहे. अहो कोणाच्या कपाळाला लावायला कधी रुपया दिला नाही या माणसानं, आणि मुलाखतीत सांगतो तो माणूस की मी दानशूर आहो. हा, हे दानशूर नाहीत, हे घेशूर आहेत.
आणि हे घेसूर असल्या कारणामुळं यांनी किती घेसूर काम केलं हे लोकांसमोर आलं पाहिजेत. काय काहीतरी सांगून दिशाभूल करण्याचं काम तुम्हाला सांगतो करतात. यांच्याकडे बोलायला जागा नाही आहे, यांच्याकडे पत्रकारांचे प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी सुद्धा तुम्हाला सांगतो यांच्याकडे कुठलंही उत्तर नाही आहे. हे पक्के अडकलेले आहेत. आता फक्त यायचा कसं बाहेर निघता येईल एवढंच त्याचा केवलवानी प्रश्न असेल, दुसरं काहीच नाही. म्हणून आमची सरकारला विनंती आहे की भेदभाव करू नका.
या संदर्भात
मुसलमान असला तर तुम्ही आता ताबडतोब टाकलं असतं.
या संदर्भात तुम्ही गृहमंत्र्याची की मंत्र्याची भेट घेणार आहात का?
आम्ही बिलकुल, मी माझं पत्र देणार आहे गृहमंत्र्याला देशाच्या. मी अमित शहा साहेबाला भेटेल, त्यांना माझं लेखी पत्र देईल की या केसमधलं सत्य बाहेर काढा, जे वास्तव आहे ते बाहेर काढा, दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करा, काय त्याला कोणालाही सोडू नका, असं मी स्पष्ट आम्ही उल्लेख करून आम्ही त्याची मागणी करणार, मी स्वतः मागणी करणार. शेती गेली तिकडे क्वार्टरला गेली, कुठं कुठं गेली ती की माय, हा गिरी संबंध असल्याशिवाय आली का? आणि गिरी पैसे दिले का तेवढे? हा देते का कोणी पैसे? म्हणजे I A S आहे किंवा I A एसच्या म्हणजे जी काही परीक्षा असते काय, त्या परीक्षेच्या याला हिला टाइम मिळाला नाही, हिचं कोणतरी वारलं म्हणून ही परीक्षा देऊ शकली नाही हे खासदार सांगतात, म्हणून यायला क्यू आली, म्हणून तिला पंधरा एकदा, दहा एकदा, पंचवीस एकदा खपक चालू होती पैशाची. हा हे कसे काय पैसे द्यायले तुम्ही? मला काय कळायला तुम्हाला का? अहो इकडे रुपया देणार तुम्ही कोणाला, कोण्या महाराजाला हाकलू हाकलू द्यायले तुम्ही, तुम्ही देवाधिकाचे खाणार आहेत तुम्ही, आणि तुम्ही काय वाटणार आहात तुम्ही? हा तुम्ही काय हरिश्चंद्र राजा समजायले काय स्वतःला? कारवाई होणं गरजेचं आहे, आमचं बाकी काहीच नाही.
सन्माननीय माजी खासदार आदरणीय सुभाषरावजी वानखेडे साहेब हे जे आता पत्रकार परिषदेमध्ये आपणासमोर बोलले ते अगदी बरोबर आहे. मी सुद्धा आम्ही साहेब आम्ही सोबतच जाऊन महाराष्ट्राचे गृहमंत्री आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची सुद्धा भेट घेणार आहे. त्याचबरोबर दिल्लीला जाऊन अमित शहा साहेब गृहमंत्री यांची सुद्धा भेट घेणार आहे. कारण हा एका कोण्या मतदारसंघाचा विषय नाही, देशाचा विषय आहे आणि देशाचा विषय जिथे येईल तिथं सर्वांनी सोबत असलंच पाहिजे. आणि ज्या ज्या गोष्टी कल्पना भागवत इथं काय संबंध येते बरं, हे जे पैसे जे दिले ते तुम्ही पेपरवर दिलेले आहेत, म्हणजे व्हाईट मनी एवढे दिले, मग ज्या अर्थी व्हाईट मनी दिले त्या अर्थी अंदरून किती पुरवले हे तर आता कोणालाच माहीत नाही, सगळ्या चौकशीतच निघेल ना. किंवा कशासाठी दिले असं कोणी देते का? उदाहरणार्थ तुम्हाला साधं उदाहरण देतो की ते हळद काढण्याचं कुकर फुटलं होतं. मी स्वतः नांदेडच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन जी काही मला मदत करता येते त्या त्या कुटुंबाला मदत केली. पण मला वाटत नाही यांनी केली असेल म्हणून. आता परवा विषय निघाला होता, मी सहज बर्डीवर गेलो, एवढा मोठा कार्यक्रम झाला, त्यांचे चिरंजीवानी आकडा खूप मोठा टाकला. आज सगळ्यांना माहित आहे की दत्तमूर्ती आपले जे दत्तबर्डीचे थोडंसं हे झाल्यामुळं, बंगल्यामुळं तिथल्या बापूंनी नवीन मूर्ती घेण्याचा निर्णय घेतला. चिरंजीवानी आकडा सुद्धा दिला, परंतु त्यावेळेस ज्यावेळेस सगळा कार्यक्रम होऊन गे जाईपर्यंत निधी दिली नव्हती. म्हणजे बोलून सुद्धा हे दानशूर असते तर छोट्या छोट्या गोष्टी तर समजून जाते ना की, आणि आम्ही सोबत राहिलेले आहोत, त्याच्यामुळे आम्हाला माहित आहे एखादा पाय करून मरायला असला पेशंट तरी ही माणसं मदत करणारी नाही आणि ते बोलायला फक्त चुकतच नाही. तर म्हणून याची सखोल चौकशी तर आम्ही करणारच आहोत. कुठंतरी हिमायत ना भोकर विधानसभा क्षेत्रात तलाव नावाचं रेस्टॉरंट आहे असं म्हणतात, तिथं उद्धव साहेब सुद्धा थांबतात. त्या रेस्टॉरंटला सुद्धा सगळे फुटेज वगैरे आल्याच्या नंतर चौकशा चालू आहेत. तिथं सुद्धा ह्यांचा भागवत यांचा मुक्काम होता असं समजलं मला, कल्पना.
कल्पना
तर सगळी सी डी आर वगैरे काढल्याच्या नंतर सगळी जे काय आहे ते समोर येणारच आहे आणि आम्ही तर कारवाईची मागणी करणारच आहे.
हा प्रश्न विधानसभेत उपस्थित केला
साहेब, तलाव सारख्या रेस्टॉरंटमध्ये एखादी महिला राहते म्हणजे याचा मग उद्देश काय असू शकतो त्या महिलेचा, काय माहिती तुम्हाला?
नाही, चौकशी चालू आहे, त्याच्यामुळं जोपर्यंत आपल्या हातात पूर्ण म्हणजे येत नाही, साहेबही तसेच बोलले ना की जोपर्यंत आमच्या हातात आज रोजी आपण टीव्हीच्या बातम्या किंवा हे आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने आम्ही मागणी केलेलीच आहे. म्हणजे आज रोजी आम्ही लेखी केली नाही, परंतु त्यांच्याकडून अगोदर पहिली घेऊन येतो आणि नंतर आम्ही लेखी सुद्धा आम्ही पत्र देणार आहे.
हाच प्रश्न विधानसभेत तारांकित प्रश्न उपस्थित केला असता तर सत्य समोर आला असता.
तारांकित प्रश्न पंचेचाळीस दिवसानं म्हणजे लक्ष प्रश्न विचारायचा असला तर पंचेचाळीस दिवसानं आणि घटना ही आता आता घडली ना.
पहिले तर
बरं साहेब, ह्याच जागी जर खासदार मुस्लिम समाजाचा असला तर सरकारने भूमिका कशी घेतली असती?
आणि
टाकलं असतं
सरकार
आता माजी खासदार म्हणजे
मुस्लिमची जर असली तर आपल्याकडं पहिलं डोक्यात असते की मुस्लिमचे संबंध म्हणजे बाकी बाहेर देशात एवढे कॉल निघाले त्याच्यामुळं त्यांचे संबंध बाहेर देशाचे आहेत, मग आपण आपल्यातले काही बातम्या लीक करतात का म्हणून त्यांना त्यांच्यावर गुन्हा आतापर्यंत झालाच असता. आणि हे लागलीच इथून एकाच दिवसात दिल्ली गाठली यांनी.
तिथे काय
काम होतं का जेवायचं?
काय आता याचा समजा सगळा उलगडा होईल. आपल्या हाती जोपर्यंत अहवाल येत नाही तोपर्यंत आम्ही डिटेल बोलू शकत नाही, परंतु आल्याच्या नंतर किंवा जर नाही आला तर आम्ही तर मागणी करणारच आहोत.
साहेब, खासदार साहेब तुमच्यासोबत बरेच दिवस तुमचा प्रवास त्यांच्यासोबत होता, स्वतःला दानशूर म्हणतात, तुमच्या संग प्रवास होता, कसे वाटतं?
तुम्हाला सर्वांना माहित आहे की पेशंट आता पेशंट पाठवून द्या त्यांच्या.
ते कसे वाटले सांगतो मी. समोर एखादी व्यक्ती भेटायला जर आली आणि त्याच्या खिशात जर तुम्हाला तो पाचशेच्या हिरव्या नोटा जर दिसल्या तर ते कशा दोन बोटांना काढता येतील, <laughs> हे आम्ही त्यांना अनुभवलेलं आहे.
ओके.